नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आपण व्हिडिओला सुरुवात करीत आहोत स्वामी दर्शनाने. जसं की सकाळची 10:30ची आरती दररोजची. थोडा महाराजांचा आरतीला गेल्याच्या नंतर हा थोडासा शूट घेतलेला असतो. हा शूट व्हिडिओची पहिली सुरुवात. तर आम्ही जाणार होतो ग्राम अभियानसाठी. तर ग्राम अभियानसाठी कुठं आलोत आम्ही, तर गेवराई शहराच्या 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर हे जी लोकं आहेत ना, तुम्ही पाहतात, एकदम साधे सिंपल लोकं आहेत हे. कारण हे लोकं जे आपण कानातले गळ्यातले विकत घेतो किंवा टप, हे लोकं गावात शहरात घेऊन विकत असतात. आपल्यालाच जास्त म्हणजे हवा असती, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, मला सगळी लक्झरी लाईफ पाहिजे, की माझ्याकडं सगळ्या गोष्टी, मला खर्चायला पैसा पाहिजे. पण मैत्रिणींनो, खरंच यांच्याकडं पाहून असं वाटलं की स्वामींनी आपल्याला इतकं काही दिलं आहे ना की त्याची आपण स्वामीची ह्या जन्मात काय आणखीन बऱ्याचशा जन्मामध्ये आपण स्वामींचे उपकार फेडू शकत नाही, इतकं आपल्याकडे दिलेलं आहे स्वामींनी. आणि मैत्रिणींनो, यांचं जीवन पहा. हे लोक फक्त त्यांच्या आजच्या पोटाचा विचार करतात आणि जीवन जगत आहेत. आपण पहा, उद्याचा विचार करतो, येणाऱ्या पिढीचा विचार करतो. आज यांच्याकडून खरंच काहीतरी शिकायला भेटलं. जे आपले लेकरं बिस्किट खात असताना जर त्यांना बिस्किट पुड्यातले बिस्किट नाही सरले तर तसेच ठेवतात. आज हे लेकरं पहा, एका पुड्यासाठी किती तळमळ करत आहेत. आणि मैत्रिणींनो, मला एवढंच सांगायचं आहे की आपण कोणता मोठापणा म्हणून नाही सांगत, पण आपल्याकडून जेवढं ग्राम अभियान किंवा जेवढं शक्य होईल सण दिवाळी म्हणा, असे मधात आपल्या लेकरांचे बड्डे म्हणा, हॉटेलमध्ये न सेलिब्रेट करता आपण तोच पैसा घेऊन यांच्यासाठी जर काही खायला किंवा मग यांच्या आनंदासाठी काही त्यांना गोष्टी कपडे घालण्यासाठी जर आणून दिले ना, खरंच इथं आपल्याला काहीतरी स्वामी म्हणजे त्यांची सेवा केली म्हणून मान्य करते. आपण इकडं तिकडं जाऊन बड्डे सेलिब्रेट करण्यापेक्षा मला तर खरंच हे लई आवडलं. हे लोकं आत्ताचा विचार करतात आणि स्वतःची रोजची भाजी भाकर जी आहे ती खाऊन समाधानी आहेत. मैत्रिणींनो, आज मी स्वतःला खूप भाग्यवान समजेन की स्वामी सेवेतून मला आज हा क्षण किंवा हा इथला सगळ्यांचं हा परिस्थिती पाहायला भेटली. खरंच ना, तिथून आल्याच्यानंतर खूप वाईट वाटलं, कसंतरी वाटत होतं. त्यानंतर मला संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा होता. काळ्या मसाल्याची शेंगाची भाजी, शेवग्याच्या छान असा मसाला भाजून घेतला आणि इथं मी फोडणीला टाकत आहे. सगळं एकत्रच काढून घेतलं मिक्सर वाटं.
आणि स्वयंपाक बनवून झाल्याच्यानंतर मला जेवणं, परत संध्याकाळचं सगळं आवरून सकाळच्या डब्याची तयारी, परत स्वयंपाक करून झाल्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते, तरी पण माझ्या ते स्वयंपाक करत होते तरी पण ते राहून राहून लक्षात येत होतं त्या मुलांचे. आम्ही जे साड्या म्हणजे जे लहान बाळांचे नवीन ड्रेस, नवीन साड्या किंवा बिस्किट जे काही नेलं होतं ना, ते खरंच खूप आपुलकीने ते घेत होते आणि एवढे शांत बसले होते ना. आणि काही लेकरं सारखे ते घेण्याचं म्हणा किंवा महाराजांचा नामस्मरण काकू, आंटी काय मावशी म्हणून म्हणायचे, श्री स्वामी समर्थ, आम्ही श्री स्वामी समर्थ म्हणतो, आम्हाला द्या द्या असं ते म्हणत होते. आता इथं माझा संध्याकाळचा स्वयंपाक झालेला आहे, सगळं आवरून घेतलं आहे मी. मैत्रिणींना व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ.